नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र नंबर वन न्यूज चॅनल. केऱ्हाळा येथे महात्मा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. केऱ्हाळा येथे कार्यक्रमात जास्त प्रमाणावर महिला व मान्यवरांची उपस्थिती. क्रांतिसूर्य महात्मा फुले प्रांगण येथे समस्त गावकरी तथा महात्मा फुले युवा मंच यांच्या सहकार्याने शैक्षणिक उपक्रम अभिवादनपर विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्याच्या दृष्टीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले वक्तृत्व स्पर्धा आयोजन करण्यात आले. यावेळी संभाजीनगर जिल्ह्याच्या दामिनी पथक प्रमुख आरती जाधव म्हणाल्या की, मुली व महिला सक्षम झाल्या तर देशाच्या प्रगतीचा दर वाढेल. महिला सर्व समाजाला पुढे नेतात, त्यांना संधी उपलब्ध करून दिली तर त्या संधीचे सोने करतील. याप्रसंगी पोलीस सप्ताहानिमित्त उपनिरीक्षक लहू घोडे यांनी पोलीस व कायदे याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधला व उत्तरे दिलेल्या मुलींना बक्षिसे दिली. नंतर विद्यार्थी यांची वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. यावेळी सचिन क्षीरसागर, लहू घोडे, राहुलकुमार ताठे, संतोष पांढरे, सरपंच उषाताई पांढरे, जानकाबाई पांढरे, गावकरी व महात्मा फुले युवा मंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा महाराष्ट्र नंबर वन न्यूज चॅनल.